वाशिम जिल्ह्यातील बाभूळगाव येथे चौदा वर्षीय अनिकेत सादुडे याचे अपहरण होऊन पाच दिवस उलटले असून संपूर्ण जिल्हा पोलीस दल अलर्ट झाले आहे. या प्रकरणाचा तपास जलद गतीने सुरू असून श्वान पथकासह नऊ विशेष पथके स्थापन करण्यात आली आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन करत अनिकेत संदर्भात कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे असं सांगितले आहे. तसेच संशयास्पद व्यक्ती आढळल्यास घाबरून न जाता त्वरित पोलिसांना सूचना करावे असं आवाहनही त्यांनी केले आहे. दरम्यान अपहरण झालेल्या मुलाचा शोध लावणाऱ्या व्यक्तीस पोलिसांनी पन्नास हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केले आहे. पोलीस तपासात महत्त्वाची माहिती मिळावी म्हणून जिल्ह्यात विविध ठिकाणी गस्त वाढवण्यात आली असून सर्व पोलीस ठाणे सतर्क ठेवण्यात आली आहेत.
दिनांक बारा आणि तेराच्या मध्यरात्री अनिकेत सादुडे नावाचा चौदा वर्षीय मुलगा बाभूळगावमधून मिसिंग झाला होता आणि सोबत एक फिरौतीची सुद्धा आपल्याला नोट सापडली होती. त्या अनुषंगाने अनसिंग पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असून त्याच्यामध्ये तपास सुरू आहे, सकारात्मक तपास सुरू आहे. अजूनपर्यंत ठोस आपल्याकडे लीड येणं बाकी आहे, परंतु आम्ही बरोबर मार्गावर आहोत. आमचं सर्व अ, अ, नागरिकांना आव्हान आहे की कुठेही असा मुलगा सापडला किंवा काही पण संशयित दिसलं तर आम्हाला इमिजिएटली फोन करायला पाहिजे. त्यासाठी शोधपत्रिकासुद्धा जाहीर केलेली आहे, त्यासाठी पन्नास हजार रुपयाचं रिवॉर्डसुद्धा जाहीर केलेला आहे. माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की त्यांनी पोलिसांना सहकार्य करावं आणि कुठली माहिती असल्यास आम्हाला अ, संपर्क साधावा.
खास करून अ, बाभुळगावच्या नागरिकांना काय आव्हान आहे?
बाभूळगावच्या नागरिकांना हेच आव्हान आहे की अ, त्यांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य करावं. आजूबाजूच्या लोकांमध्ये कुठल्याही प्रकारचं संशयित समजा बिहेवियर असेल तर ते आम्हाला सांगावं आणि सगळ्या गोष्टींचं प्रामाणिकपणे उत्तर द्यावं, जेणेकरून आपल्याला हा जो लहान मुलगा मिसिंग झालेला आहे, जो किडनॅप झालेला आहे, त्याला आपल्याला लवकरात लवकर सुखरूप वापस आणता येईल. धन्यवाद.
बारा मार्च दोन हजार पंचवीस अर्थात काही दिवसांपूर्वी वाशिम जिल्ह्यातील बाभूळगाव या छोट्याशा गावात एक अशी घटना घडली जी एखाद्या अ, सिनेमाला शोभावी. म्हणजे अगोदर अपहरण करून नंतर एका पत्राद्वारे, पाच पानांच्या पत्राद्वारे पालकांना खंडणी मागण्यात आली. अनिकेत संतोष सादुडे हा चौदा वर्षाचा मुलगा अ, हळदीच्या समारंभामध्ये नृत्य करत होता. डीजेच्या त्या एक एकंदरीत मिरवणुकीमध्ये, त्या गर्दीमध्ये त्याचं अपहरण झालं आणि अपहरणकर्त्यांनी अ, नंतर रात्री त्याच्या घरासमोर एक पाच पानाचं पत्र लिहिलं लिहिलं आणि त्या पत्रातून अ, त्याच्या पालकाला साठ लाख रुपयाची खंडणी मागली.
घटना घडून चार दिवस उलटले तरी देखील पोलिसांना अपहरणकर्त्याचा ठोस असा काही सुगावा लागला नाही आहे. श्वान पथक देखील गावामध्ये फिरत आहेत. जे काही या बाभूळगावच्या आसपासचा जो एरिया आहे त्यामध्ये बोरी असेल, मसला असेल, शेलगाव असेल, इकडे पारडी आसरा असेल किंवा मग इकडे सुपखेला असेल, या चौफेर पोलीस फिरत आहेत आणि ते मात्र पोलीस तपास करत आहेत. आता घटना घडून चार दिवस झालेले आहेत, मात्र तपास करण्यासाठी जी दिशा मिळावी लागते ती दिशा अद्याप मिळाली नाही आणि जे गावकरी आहेत आपले बाभूळगावचे ते देखील काही अंशी सपोर्ट करताना दिसत नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. शोधपत्रिका पब्लिश झालेली आहे. दिलेल्या शोधपत्रिकेप्रमाणे जर हा मुलगा कोणाला आढळला तर डिपार्टमेंटला कळवण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. सोबतच एक या अपहरणातून दोन गोष्टी इथे निष्पन्न होतात. शहरामध्ये चोरीच्या घटना ज्यावेळेस होतात त्याचा तपास पोलिसांना लगेच करता येतो, कारण की C C T V footage तिथे उपलब्ध होत असतात. ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावले, पूर्ण गावात जरी नाही लावले मात्र जिथे एंट्री होते किंवा एक्झिट होते अशा ठिकाणी जर कॅमेरे लावले असते तर नक्कीच आज रोजी जो काही बाभूळगावमध्ये हा प्रकार घडला याचा शोध लावण्यात पोलिसांना थोडंफार सहकार्य मिळालं असतं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा घटना टाळण्यासाठी ग्रामपंचायतचे जे काही हेड आहेत यांनी याची खबरदारी घेणे आवश्यक आहे.